भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. पंधरा दिवसांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाचं पुनरागमन, तर या पावसामुळे शेतीच्या कामांना वेग. पंढरपूरमध्ये जोरदार पावसाची हजेरी. गेल्या दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. अचानक झालेल्या पावसामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. मुंबईहून कसाऱ्याकडे येणाऱ्या लोकलजवळ टेकडीवरून दरड कोसळली. दरवाजात उभ्या असलेल्या दोन प्रवाशांना गंभीर दुखापत, दोघांवर कसाऱ्यामध्ये उपचार सुरू. भांडूप खिंडीपाडा इथे संरक्षक भिंतीसह दरड कोसळली. पाच घरं डोंगरांसह खाली आली. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. स्थानिकांनी ही थरारक दृश्य मोबाईलमध्ये केली कैद. रायगडमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांची स्थिती गंभीर. पावसात तात्पुरती डागडुजी करण्यात आली, त्यामुळे वाहन चालकांना गाडी चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. यंदा मान्सूनपूर्व पाऊस आणि त्यानंतर सतत सुरू असणाऱ्या पावसानं चाळी कांदा खराब झालाय, त्यामुळे कांदा उत्पादक अडचणीत आले. सरकारनं कांदा खरेदीची मुदत सत्तावीस जुलैवरून पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवण्याची केली मागणी. जळगावच्या रामेश्वर कॉलनीत दोन गटात दगडफेक. तरुणाला कामावरून काढल्याच्या रागातून दगडफेक, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, तिघे जण जखमी. विरार नारंगी दरम्यान फ्लाइंग राणीच्या महिला डब्यावर दगडफेक, काचा फोडल्या, सुदैवाने जीवितहानी झाली नाही. प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.